तर जय शिवराय मित्रांनो, मी shubham नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजल्या जवळजवळ रात्रीचे साडे दहा वाजत आलेत आणि आता आम्ही सगळे जाणार आहोत मांडावर. मागे आपला मा ब्लॉगर माणूस आहे, त्यानं फ्लॅशलाईट पेटवलाय. तर आजच्या दिवशी बोलतात की थोड्या वेळाच्या नंतरला रात्री भूतं येतात. तर
लाईट बंद झाली होते.
अरे काय होतंय रे?
अरे आवाज कसला येतो?
ए माझ्याला हेच कोणतरी दिसतंय.
ही लाल लाल ही लाल.
हे
shubham हा कोण?
मी याला घोला श्रेयस आहे. हे बघा, परत लाईट पेटवलं एक मिनिट. हे बघा, हे मी याला मास्क बीस घालून फिरताय. हे हे आम्ही लहानपणी करायचो. या अशा भूतांना कोण घाबरतंय?
हॅलो बिन हॅलो बिन यायचा आज.
<laughs> दिवस आहे. मागे श्रेयस भूत बनलाय. अं, कशासाठी? जर शिपणं असतं, मस्त नाचायचं असतं, घाबरवायचं असतं, फुल धमाल असते. तर ती त्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. जास्त काय मोठा ब्लॉग बनवणार नाही, कारण त्या पेपर आहे पहिलाच. पेपरमध्ये सर मला दांड टाकतील, त्यामुळे जास्त दांड कोणी घ्यायचं नाही. ह्याचा पण पेपर आहे, मागचे सगळं झालेलं आहे. त्यानं आम्हाला ब्लॉगचं येड लावलं ना, आम्ही जातोय म्हणून.
ए, तो तयारी चालली साडी नेसायच्या.
ए, तर आज आपल्यासोबत इथे आहेत पंढरीनाथ चव्हाण, म्हणजे या गावातील ज्येष्ठ नागरिक आपण त्यांना म्हणू शकता. तर आज आपण त्यांच्याकडून आपल्या गावाच्या शिमग्याचा इतिहास, आज जे शिपणं पडतं त्याच्याविषयीचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. तर काका, तुम्ही आपल्या गावाच्या शिमग्याबद्दल काय सांगाल?
आमचा शिमगा तुकारामीच्या दिवशी ब- देव नेसतो. त्याच्यानंतर आपला मानकऱ्यांची घरं ब- घेतो, दोन मानकऱ्यांची. नंतर प- दोन मानकऱ्यांची घरं झाल्यानंतर गावात देव फिरला का प्रत्येक वाडीवर प्रत्येक अ, मुंबईवाले येतात, आपला खेळ व्यवस्थित करतात. शिमाला देव भेटतो, वेताळाला देव भेटतो. आता आज आपलं शिंपणं आहे. शिंपणं झाल्यानंतर आता इथे म- देव आज सानेवर बसलेला आहे. आता मांडावर ते खेळणार ब- सगळे लोक.
रोमाट करणार.
ब- म- भरपूरसे ब- जल्लोष करणार, रोमाट काढणार. आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
तर आता सगळे गावातली माणसं आलेली आहेत.
हा,
आल्या आल्या पहिले ते कुरंगादेवीच्या पाया पडतात, कुरंगादेवीचं दर्शन घेतात, नंतरला मग ते तिकडे मांडव जाऊन बसणार. अं, तर आता आपण आपला इंटरव्ह्यू परत सुरुवात करूया. आधी मागे पाया पडून घेऊयात. आणि इकडे सगळी माणसं आहेत आपल्या कुरंग गावाचे ग्रामस्थ.
तिकडे खेळताच्या बाजूने खेळतो.
काही जण तिथे पत्त्यांचा डाव रंगलाय.
हा,
तर काका, आपला शिमगा म्हटला की मुंबईच्या सर्व चाकरमाने शिमगा साजरा करायला आपल्या कुरंग गावात येतात, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
कुरंगावची ब- सांगणार म्हणजे एवढंच की आता आपल्या वाडीवर, प्रत्येक वाडीवर आपला देव येतो ना, त्यावेळेस आपले लोक सगळे मुंबईवाले सगळे त्या पुरुष मंडळी, लेडीज मंडळी सगळी ब- शिमग्यासाठी धा येतात, गर्दी करतात इथे. ते खेळ बा- देव तो आमच्या पालखी आहे ते आपल्या अंगा खांद्यावर नाचवतात, जल्लोष करतात. आणखी सगळ्यांना ते काय मिठाई आणतात, लाडू आणतात, कोण अं, पेढे आणतात, सगळ्यांना ते वाटतात. आणि लोक सगळे पिशव्या भरून नेतात, खायला त्यांना कंटाळा येतो, ते लोक सगळे पिशव्या भरून घरी घेऊन जातात. त्या आठ दिवसाने, आठ आठ दिवस कोण काजूकडे जातो, तिकडे जाऊन तो खातो.
खराब होतं, खराब होतं, होतं, खराब होतं.
हा, खराब होतात, होत नाही त्याच्यामुळं.
हो.
एक सांगा ना, आता एक सांगितलाय, एक मोठं दिवस आहे. हो.
हो, कुरंगादेवीची पालखी इथे बसले, त्यामुळे इथे माणसं झोपलेली पण असतात. कुरंगादेवीचे यांचं यांच्या कुरंगादेवी राखण करते, रक्षा करते.
जागरण. राखण राखण राखण.
त्यांची गर्दी राखतो.
ते जे हे तुझ्याची राखण नाही करीत, त्यांची राखण करतात ती.
सर्व चाकरमाने गावाला आल्याच्या नंतरला काही लोक घरपट्टी जमा करायला किंवा काही.
कोतवाल कोतवाल जेव कुठभर जेवतो कोतवाल, त्याच्यानंतर घरपटी देव उठून गेला का कोतवाल घरपटी त्या ब- जमा करतो.
कोतवाल रमा नाटेकर.
हे चाललंय त्यांचं, कारण लोक शिमग्यासाठीच गावी येतात ना घरं बंद करून. त्याच्यामुळे आल्यानंतर ते लोक मग अ, कोतवाल काय करणार, ते घरपट्टी त्यांच्याकडे वसूल करतो
हा, बरोबर. अच्छा.
जेवतो आणि रोज
आणि जेवतो आणि परत झोपतो.
तर आता आपण आपल्या कोत
झालं.
आणि आणि उन्हात ना एक ताक न चार चार ताकाचे ग्लास पितो. ऐकलाव काय साधं नाही तर.
तर आता दुपारचं जेवण झालेलं असल्यामुळे आपण आपल्या कोतवाल काकांना भेटणार आहोत. तर आपल्या कुरंग गावाचे कोतवाल या ठिकाणी झोपलेले आहेत.
इकडं बघ, वर बघ.
या ठिकाणी झोपलेले आहेत आपल्या कुरंग गावाचे कोतवाल. जे आपल्याला या ठिकाणी पंढरी याकडे सांगितलं त्याप्रमाणे. तर एक विनोदाची गोष्ट म्हणा किंवा एक गोष्ट म्हणा की आतापासून आपल्याला दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण घरीच करायला लागणार आहे, तीच डाळ भात भाजी खायला लागणार आहे. तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
त्यावेळी आता काय चार दिवस आम्ही न- नरड्याच्या खाली जाणार नाही. पण आता भरपूर भरपूर असे काय प- पापड, लोणचं, वाटाणे भाजी असे खाल्लेले आहे ना, लाडू, जिलेबी.
लाडू. उद्या बुधवार उद्या बुधवार आहे.
आणि त्याच्यामुळे शोले शोलेचा आज यावर्षी भरपूर गाव कुरंगावात जल्लोष होता, सगळीकडे शोलेच होता.
फेमस झाला.
त्याच्यामुळे काय होला, आता दोन दिवस आमच्या घरी जेवण आमचं न- कारण नरड्याच्या खाली जाणार नाही, कारण च- जिभेला चव आलेली आहे ना चांगली चांगली खाण्याची. आता खेळ उतरला का आता आम्ही उद्या अं, होळ देवाला ब- ब- बकरा बांधणार, नंतर रविवारी शुक्रवारी किंवा पोस्ट करणार, सगळे गावातले लोक येणार. ते मग सगळ्यांना आम्ही ते अं, रात्री ते मा- मांडावर बसवून ते सगळ्यांना जेवण करून जेवण खा खाया घालणार आणि तिथे अं, कार्यक्रमाची सांगता करणार.
फार जास्त आहे.
हा, लय जड आहे. बापरे.
दाखव, व्हिडिओ दाखव.
हे बघ. तर आज आमच्याकडे शिकत आहे. तिकडे मागे सगळे बोंब बसलेले आहेत. हे बघा, ह्याला ओळखून दाखवा.
तर आम्ही आता इथे बनलेलो आहे ठोंगा ठोंगा. त्याला इथे हा एक माणूस, इथे दुसरा माणूस. हे बघा, हे सगळ्यात मोठ्या शेतकरी आहेत. हे बघा, सगळ्यात उंच शेतकरी माणूस. आणि तर या ठिकाणी शिमग्याचा शेवटचा दिवस या सोंगांनी नटलेला आहे. नारळ ढांगायला आलेला आहे. हे बघा, हे सगळ्यात उंच शेतकरी. हे बघा, तिथं ते चालत नाही, तुला ओळखत नाही का?
झाडं कशी आणली ती? झाडं कशी उचलून आणली? झाडं काय? झाडं झाडं काय झाडा? काय आंब्याची झाडं, आंब्याची आंब्याची कशी?
<laughs>
खांद्यावर पालखी, बाबा वाटते कालखी. खांद्यावर पालखी, बाबा वाटते कालखी. शिमग्या सणाला नेशील का मला, निशाण नजवायला देशील का? शिमग्या सणाला नेशील का मला, निशाण नजवायला देशील का? लंगी बिलंगी होलीला होली, आई माझी करते फुलं पोली. लंगी बिलंगी होलीला होली, आई माझी करते फुलं पोली. गोड गोड खाऊ तू आणशील का मला, निशाण नजवायला देशील का? शिमग्या सणाला नेशील का मला, निशाण नजवायला देशील का? बाबा माडाचं झाड लई लांब लांब, बघायला येते ना जरासं थांब. बाबा माडाचं झाड लई लांब लांब, बघायला येते ना जरासं थांब, मला खांद्यावर उचलून घेशील का? मला निशाण नजवायला देशील का? शिमग्या सणाला नेशील का? मला निशाण नजवायला देशील का? बाबा पालखीत गाव दे बसलाय ना, छान छान बाली दिसतोय ना. बाबा पालखीत गाव दे बसलाय ना, छान छान बाली दिसतोय ना. त्याला आपल्या घरात आणशील का? मला निशाण नजवायला देशील का? शिमग्या सणाला नेशील का? मला निशाण नजवायला देशील का? शिमग्या सणाला नेशील का? मला निशाण नजवायला देशील का?
त्या दुसरीच्या पोरी पोरांनी काय केलं के काय काय जाडी ती त्यातला दोन दोन या बाबा.